नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती होण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करतो तो म्हणजे सूर्यप्रकाश. परंतु ह्या वर्षी अतितीव्र सूर्यप्रकाश आणि त्याचबरोबर ढगाळ आणि पावसाळी हवामान यामुळे जवळजवळ आठ ते दहा दिवसाची परिस्थिती, जो मेन काळ होता तीस ते साठ दिवसाचा, त्यावेळेसच जर ढगाळ हवामान असेल आणि तीव्र सूर्यप्रकाश काही ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी हा फेवरेबल असण्यापेक्षा विपरीत असा परिणाम आपल्याला आपल्या बागेमध्ये त्याचा होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला जे काही इतरही उपायांचा आपला इतरही केमिकलचा सहारा घेऊन उपाययोजना करून आपल्याला ह्या वर्षी केमिकल काही केमिकल ह्या घडनिर्मितीसाठी फायदेशीर आहेत का, तर त्याची जर आपण लिस्ट काढली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युरियाशील. युरियाशील हे आपल्या द्राक्षाच्या काडीमधलं पानामधलं आर एन ए डी N एचे structure बदलून घड निर्मितीसाठी फेवरेबल कंडिशन तयार करण्याचं काम करतं. आपल्या काडीतला सूक्ष्म घड हा बाळीवर जाण्याऐवजी तो घडामध्ये रूपांतर होऊन कशा पद्धतीनं स्ट्रॉंग घड तयार होईल त्यासाठी हा युरियाशील मदत करत असतो. दुसरा जो केमिकल आहे तो सिक्स बी. सिक्स बी हा सायटोकायनिनची पातळी आपल्या वेलीमध्ये वाढत असतो. जेव्हा वेलीचा फुटी निघत असतात, वेग वाढीचा वेग चालू असतो पहिल्या तीस दिवसामध्ये, तेव्हा जास्तीत प्रमाणात जिब्रेलिनची तयार निर्मिती आपल्या शेंड्याच्या टोकाला होत असते. परंतु जिब्रेलिन जास्त झालं तर त्याचा विपरीत परिणाम सूक्ष्म घड निर्मिती होत असतो. त्यासाठी सायटोकायनिन वाढीसाठी सिक्स बी आणि सीपीयूचा वापर तुम्ही करू शकता. याचबरोबर इथरेल, ज्या ठिकाणी आता सबकेन झाली, टॉपिंग झाली आणि धोधो पाऊस झाला, काही ठिकाणी गारपीट झाली असेल, जास्त पाऊस झाला, जास्त विगर वाढलाय, तर त्या ठिकाणी आर्टिफिशियल स्ट्रेस देण्यासाठी आपल्याला इथरेल ऐंशी ते शंभर एम एल जास्त पावसाच्या बागेमध्ये पाणी झालं असेल, विगर वाढला असेल तर वापरायचं आहे. त्याचबरोबर लिवोशिन, लोकलच्या बागेसाठी लिवोशिनचा वापर तुम्ही करू शकता. लिवोशिनमुळं एक ग्रोथ रिटार्डंट आहे, तो दोन पेरामधलं अंतर कमी करू शकतो, शेंड्याची वाढ कमी करू शकतो. त्याचबरोबर प्रकाश संश्लेषण क्रिया, पानांची काळोखी यासाठी देखील लिवोशिन काम करत असतं. परंतु एक्सपोर्टच्या बागेला चुकूनही लिवोशिन वापरायचं नाही. पुढचं जे केमिकल आहे ते फ्रुटफुल. फ्रुटफुलचा वापर तुम्ही एक्सपोर्ट आणि लोकलच्या दोन्ही बागासाठी करू शकता. हे सुद्धा एक नॅचरल ग्रोथ रिटार्डंट आहे. याच्या माध्यमातून तुम्ही दोन पेरातलं अंतर कमी ठेवू शकता, वेलीचा जोम कमी करू शकता, वेल रसरशीत ठेवण्याचं काम करतं. म्हणजे वेलीमध्ये काडीमध्ये चांगली घड निर्मितीबरोबरच वेल रसरशीत ठेवणे, वेल उडी न होऊ देणे, चांगलं प्रकाश संश्लेषण क्रिया होणे, वेलीमध्ये चांगलं स्टोरेज होणे यासाठी देखील फ्रुटफुल हे चांगलं काम नक्कीच करत असतं. याचबरोबर टिल्टचा वापर. टिल्ट हे केमिकल आहे, हे ऑलराऊंडर असं केमिकल आहे. टिल्ट घ्या किंवा तुम्ही व्हेस्पा घेऊ शकता. याच्यामध्ये तुमचं भुरीचा कंट्रोल होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे असणारा तांबेरा, रस्ट आणि त्याचबरोबर करपा ह्या तिन्ही रोगावरती ऑलराऊंडर असणारं टिल्ट किंवा व्हेस्पा तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर ग्रोथ रिटार्डंट, वाढ रोखण्याचं काम देखील टिल्ट करू शकतं. पान छोटं ठेवणं, दोन पेरामधलं अंतर कमी ठेवणं, याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा सूक्ष्म घडनिर्मिती होत नसला तरी सूक्ष्म घडनिर्मितीसाठी जे वेलीमध्ये फेवरेबल परिस्थिती पाहिजे ते काम टिल्ट नक्कीच करतं. याचबरोबर टिल्टचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग म्हणजे अशा ह्या पावसाळी वातावरणामध्ये आपल्याकडे कोवळ्या फुटी असताना ऊन वारा पाऊस झाल्यामुळे, ढगाळ हवामानामुळे, पावसामुळे किंवा गारपिटीमुळे काही ठिकाणी पानं फाटले असतील त्या ठिकाणी रोग कमी यावा यासाठी टिल्ट नक्कीच काम करतं आणि पानं टिकवण्याचं काम शेवटपर्यंत टिल्ट करत असतं. याचबरोबर पॅक्ट्रोबिट्रोझोलचाही काही ठिकाणी वापर शेतकरी मंडळी करत असतात, परंतु ऑपरेशन सक्सेस पेशंट डेड अशा पद्धतीचं हे केमिकल आहे. याच्यामुळे तुमच्या वेली उडी होऊन लाँग टर्मसाठी तुम्ही त्याचं लाईफ कमी करू शकता. त्यामुळे याचा तुम्ही समजून उमजून उपाय करावा. याचबरोबर केमिकलमध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता, झिरो झिरो पन्नासचा वापर करू शकता. याच्या माध्यमातून देखील तुम्ही फॉस्फरस पोटॅश लेवल वाढवणं आणि त्याचबरोबर वेलीमध्ये वाढ थांबवणं याचंही काम झिरो बावन्न चौतीसमधून करू शकता. याचबरोबर पुढचं जे केमिकल आहे ते अल्गामिट्स. अल्गामिटच्या वापरामुळं वेलीमध्ये असलेले जैविक अजैविक ताणतणाव, अबायोटिक बायोटिक स्ट्रेस कमी करून वेलीला पोषक असं क्लायमेट तयार करणं, सूक्ष्म घडनिर्मितीसाठी पोषक तयार करण्यासाठी ॲस्कोफायलम नोडुसम युक्त असणारं आणि काही एन्झाईम्स विटॅमिन्स असणारं अल्गामिट्स स्ट्रेस कमी करण्याचं केमिकल, याचाही तुम्ही वापर करून अशा पद्धतीनं काही केमिकलचा आधार घेऊन आपण आपल्या बागेमध्ये सूक्ष्म घडनिर्मितीचं जे चॅलेंज आहे त्याच्यावरती मात करू शकतो. यावेळेस चांगली सूक्ष्म घडनिर्मिती झाली तर पुढील ऑक्टोबर सीझनला भरघोस घडनिर्मिती, स्ट्रॉंग घडनिर्मिती होऊन आपलं चांगलं बलदंड असं भरघोस असं उत्पन्न येऊ शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही समजून उमजून केमिकलचा वापर करा. हे केमिकल कोणत्या स्टेजला केव्हा वापरायचं याचं संपूर्ण शेड्यूल आम्ही ग्रेपमास्टर ॲपमध्ये दिलं आहे. अद्याप तुम्ही ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड केलं नसेल तर आजच डाउनलोड करून घ्या. तुमच्या प्लॉटची तारीख आम्हाला सांगा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण स्टेज वाईज केमिकलचा वापर, फर्टिलायझरचा वापर, के पेस्टिसाईडचा वापर, कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर, बोर्डोचा वापर केव्हा कसा करायचा त्याबद्दल अतिशय कमी खर्चाचं शेड्यूल तुम्हाला ग्रेपमास्टर ॲपमधून देण्यात येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच खूप चांगला आहे. हा इतर जास्तीत जास्त मंडळीपर्यंत तुम्ही शेअर करा. आमचं चॅनल लाईक करा आणि कॉमेंट्स किंवा काही प्रश्न असतील तर ते लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.